तिरंगी रंगात सजले पंढरीचे विठ्ठल मंदिर. PANDHARPURचे विठ्ठल मंदिर आज देशप्रेमाच्या तिरंगी रंगात सजले आहे. भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने पुणे येथील भाविक सचिन चव्हाण यांच्या माध्यमातून मंदिरात तिरंगी रंगाच्या फुलांची आकर्षक अशी खास सजावट करण्यात आली. त्यामुळे तिरंगी रंगात विठ्ठल मंदिराचे आणि विठ्ठलाचे मनोहरी रूप दिसत होते. प्रसंगी विठ्ठलाच्या अंगावर तिरंगी रंगाचा शालू आज परिधान करण्यात आला होता.
रामकृष्ण हरी. आपण PANDHARPUR मंदिरात जवळजवळ दहा वर्ष झाले ही सजावट करतोय. ह्या सजावटीचं म्हणजे आपल्याला तिरंगा रंगाची सजावट करायला मिळते. आता आपण देशात सर्व आनंद असतो आणि आपल्या पांडुरंगा मंदिरात पण आनंद व्हायला पाहिजे, यामुळे आम्ही तिरंगाची सजावट करून हे मंदिर सजवित असतो. ही जवळजवळ एक टन फुलांचा वापर करून आपण ही फुलं सजवलेली, झेंडू, शेवंती, कामिनी असे विविध प्रकारचे फुलं वापरून हा ही सजावट करण्यात आलेली आहे.
Bureau report, S B N Marathi, Pandharpur.